विष्णू कारमपुरी महाराज यांचा महिला कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार. जनविकास क्रांती सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांचा जनविकास क्रांती सेनेच्या महिला आघाडीच्या वतीने शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी सदस्य सौ रेखाताई अडकी म्हणाल्या की, सोलापूरच्या विकासात निर्माण होणारे अडथळे दूर करून विकास करण्याच्या उद्देशाने विष्णू कारमपुरी महाराज यांनी जनविकास क्रांती सेना या नवीन पक्षाची स्थापना करून राजकीय क्षेत्रात एक नवीन पाऊल टाकले आहे. त्यांच्या या कार्यास कामगार, सोलापूरकर व सर्व माता भगिनींनी शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी महिला आघाडी सदस्या रेखाताई अडकी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, स्वाती शिंदे, लक्ष्मीबाई कोनापुरे, राणी दासरी, लक्ष्मी गुंटला, रामबाई माटेटी, लक्ष्मी रच्चा, लक्ष्मी येमूल, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज कळविण्यात आनंद होतो की सोलापूर शहराच्या विकासासाठी विष्णू कारमपुरी महाराज यांनी विविध क्षेत्रातून सोलापूरचा विकास कसे होता येईल आणि कसे करावे यासाठी झप झटपटत होते. त्याला आज अंतिम महत्त्वाची दिशा म्हणून जनविकास क्रांती सेनेचा शुभारंभ काल करण्यात आला. ह्याचा उद्देश एकच आहे की सोलापुरातील समस्या लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवले जातील, ह्याच उद्देशाने काल जनविकास क्रांती सेनेचा <coughs> नवीन पक्ष उद्घाटन करण्यात आला. त्याचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज हे प्रदेश अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. माझ्यासोबत राधिका मिठ्ठा, स्वाती शिंदे, सविता दासरी यांचाही सहभाग आहे.